Tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि पदवीधर नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तुम्हाला योजना दूत म्हणजे मुख्यमंत्री योजना दूतच्या माध्यमातून महिन्याला दहा हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे. आता हे मानधन कशा प्रकारे मिळणार आहे आणि केव्हापासून याची सुरुवात झालेली आहे या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री योजना दूतच्या माध्यमातून पन्नास हजार या ठिकाणी पदवीधर नागरिकांना घेण्यात येणार आहे. बांधवांनो, जर तुमच्या घरामध्ये पदवीधर व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी हा एक महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे. ज्या ज्या शासनाच्या काही स्कीम आहेत त्या नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत ही सरकारनं सुरू केलेली आहे. जर तुमचा मुलगा पदवीधर असेल तर या ठिकाणी अर्ज करण्यास काही हरकत नाही. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहूया.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मुख्यमंत्री योजना दूत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत या ठिकाणी एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये म्हटलं आहे की मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत राज्यात पन्नास हजार योजना दूतांची निवड करून त्यांना सहा महिन्यासाठी दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. मुख्यमंत्री योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येतील. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी W W Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. तर उमेदवार पात्रतेचे निकष: वय अठरा ते पस्तीस वर्ष, कोणत्याही शाखेचा पदवीधर व संगणक ज्ञान आवश्यक, महाराष्ट्राचा अधिवासी असणं आवश्यक, बँक खाते आधार क्रमांक संलग्न आवश्यक. निवडीसाठी कागदपत्रे: विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज, Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर रहिवासी दाखला सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह वैयक्तिक बँक खात्याचा तपशील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि नोंदणी कालावधी दिनांक सात ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत याची नोंदणी नाही. जर तुम्ही पदवीधर असाल तर याच कालावधीत तुम्हाला नोंदणी करायची आहे. आता नोंदणी कशी करायची ते पाहूया. मुख्यमंत्री योजना दूत या वेबसाईटवरती गेल्यानंतर या रकान्यामध्ये आपल्याला नोंदणी आणि लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला नोंदणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला नोंदणी प्रक्रिया, योजनेचे अर्ज पोर्टल ऑनलाईनद्वारे भरता येईल, त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. जिल्हा माहिती अधिकारी नोंदणीचा या ठिकाणी तपशील आहे तो वाचून घ्या. उमेदवारी नोंदणीचा पण वाचून घ्या. या ठिकाणी योजना पोर्टलवर डी आय ओ नोंदणीवर क्लिक करा. अधिकृत व्यक्तीची माहिती प्रविष्ट करा. अनिवार्य माहिती प्रविष्ट करा आणि अर्ज सबमिट करा. सत्यापित करण्यासाठी तुमच्या ईमेल पत्त्यावर ओ टी पी मिळवा.
या ठिकाणी आपण तुम्ही आपोआप लॉग इन व्हाल. प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तोच ईमेल I D वापरावा लागेल. एकदा तुमचे प्रोफाईल मंजूर झाले की तुम्ही रिक्त जागा टाकू शकता. आता उमेदवार नोंदणी, नोंदणीकृत आधार क्रमांक एंटर करा आणि ओ टी पी पाठवलेल्या फोनची पडताळणी करा. सत्यापनानंतर तुमचा आधारभूत तपशील प्रविष्ट करा आणि ईमेलवर पाठवलेला ओ टी पी सत्यापित करा. तुम्ही आपोआप लॉग इन व्हाल. प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तोच ईमेल I D वापरावा लागेल. नंतर उमेदवार नोंदणीवर क्लिक करा. या ठिकाणी काही तुम्हाला सूचना दाखवल्या जातील, त्या सूचना तुम्ही अवश्य पहा. त्याच्यानंतर तुमच्यासमोर ॲक्सेप्ट the या ठिकाणी आधार नंबर येईल. तो आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. वरी ॲक्सेप्ट लिहिलेला आहे, तिथं राईट क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या आधार क्रमांकावर एक ओ टी पी येईल, म्हणजे मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि खालच्या साईडला I am not a रोबोटवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी क्लिक करचाल, तुमच्यासमोर हा फॉर्म ओपन होईल. याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे, कास्ट टाकायचा आहे, व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, सिटी टाकायचा आहे, महाराष्ट्र स्टेट टाकायचं आहे, पिनकोड टाकायचं आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता टाकायचा आहे. मोबाईल असेल तर त्या ठिकाणी स्मार्टफोन वगैरे जे काय आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुमच्या पुढं आणखीन एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे आणि पुढे जी आवश्यक माहिती आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अर्ज नोंदणी होईल. नोंदणी झाल्यानंतर पुन्हा तुम्ही लॉग इन करायचं असेल तर यूथवरती जाऊन लॉग इन करू शकता. धन्यवाद.